नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सारं काही अलबेल आहे ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. कारण प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सत्तेत सहभागी होण्याचा मुद्दा मांडल्याचे सूत्राने सांगितले. विशेष म्हणजे याबाबत पक्षात दोन मतप्रहार आहेत. एका गटात म्हण एका गटाचं म्हणणं आहे की थेट सत्तेत सहभागी व्हावं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षात पक्ष विलीन करून सत्तेत सहभागी व्हावं, अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. या बातम्या ताज्या असतानाच आता शिवसेनेचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही महिन्यात मोठा भूकंप होणार असल्याची खळबळजनक दावा केलाय. शिवसेनेचे नेते तथा राज्याचे रा- सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मोठं भाकीत वर्तवलंय. शरद पवार गट लवकरात लवकर सत्तेत सहभागी होईल असा दावा त्यांनी केलाय. संजय शिरसाट यांनी म्हणाले तर महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या महिन्याभरात भूकंप होईल असं संजय शिरसाट म्हणाले. शरद पवार गट महाविकास आघाडीत राहणार नाही असंही संजय शिरसाट यांनी म्हणाले. खासदार संजय राऊत यांनी मिठाचा खडा टाकला, त्यामुळे आता महाविकास आघाडी देखील आता राहणार नाही. काँग्रेसला तर मुळात त्यांची गरजच नाही. शरद पवारांची भूमिका आपण दिवसांदिवस बोलायला पाहतोय, असा अर्थ सांगतोय की आपल्याला सत्तेत जायचंय, सत्तेशिवाय जे राहू शकत नाही असे म्हणणं मनपूर्वक होणार. युतीच्या बरोबर येण्याचा किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर जाण्याचा त्यांचा प्रयत्न राहील, तो त्यांचा पद तो त्यांच्या पद्धतीने या महिन्याभरात दिसून येईल असंही संजय शिरसाट यांनी म्हणाले. त्यांच्या या दोन दाव्यानंतर आता महिन्याभरात खरंच तसा घडामोडी घडतात का हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.